प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज विधानसभा मतदारसंघातून सुरेशभाऊ खाडे चौथ्यांदा विजयी झाल्यानंतर सुरेशभाऊ खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी मालगावचे युवा नेते मयूर नाईकवाडे यांनी बोलताना म्हटलं की भाऊंनी चौकार मारलेला असून विकासाला मत मिळाला असून भाऊंचा विजय निश्चित होता. भाऊंचा मालगावकरांच्या वतीनं आभार मानत आहोत व अभिनंदन करत आहोत. चार हजार एकशे चोपन्न इतके मोठे मताधिक्य मालगावने दिला असल्याचंही मयूर नाईकवाडे म्हणाले. यावेळी कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष साजरा करत मयूर नाईकवाडे यांना खांद्यावर घेत गुलालाची उधळण केली.
आज भारतीय जनता पार्टी व महायुतीचे उमेदवार माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी चौकार मारलेला आहे. चौकार मारत असताना लोक विकासावर फोकस केलेले आहेत, पैशावर नाही. त्यामुळे भाऊंचा हा निश्चित निश्चित निश्चितच विजय होता. भाऊंनी चौकार मारला, त्याबद्दल आम्ही सर्व कार्यकर्ते अतिशय उत्साहात आहोत. त्यामुळे भाऊंचा आम्ही सर्व मालगावकरांच्या वतीनं, आम्ही सर्व मिरज तालुक्याच्या वतीनं भाऊंचे अभिनंदन करतो. त्या ठिकाणी मालगाव सारख्या मोठ्या गावात आमच्या चार हजार एकशे चौपन्न इतकं मोठा मताधिक्य मिळालं, त्याबद्दल आम्ही मालगावकरांचा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. एकच वादा, एकच वादा, माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचा, माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचा, एकच वादा.